तुमच्या घरी वाळवण सुरू झाले असेल ना, तर पाण्यातले हे पापड बनवायला विसरू नका. हे पापड मी फक्त रव्यापासून बनवले आहे, तांदळापासून सुद्धा बनवल्या जातात. तुम्हाला recipe हवी असेल तर कमेंट करा. पापड चवीला खूप छान लागतात, तळताना चौपट फुलतात, मस्त खुसखुशीत बनतात. विशेष म्हणजे हे पापड चिरण्याची, फाटण्याची सुद्धा अजिबात भीती नाही. प्रमाण, कृती अगदी साधी सोपी करून सांगितली आहे, जेणेकरून कुणालाही मदतीशिवाय एकटीला हे पापड सहज बनवता येतील. हा पापड तुम्ही बघू शकता, आकाराने फुलून चौपट झालेला आहे. recipe ट्राय नक्की करा. पुढील येणाऱ्या वाळवणाच्या recipe बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सुरुवात करूया. तर इथे मी मिक्सरचा मोठा जार घेतलेला आहे. यामध्ये मी एका कपनी मोजून 2 कप बारीक रवा घेतलेला आहे. तुम्ही कपनी किंवा कटोरीनी किंवा एखाद्या वाटीनी सुद्धा हे प्रमाण मोजून घेऊ शकता. बाइंडिंगसाठी मी इथे 2 चमचे गव्हाचं पीठ घातलेलं आहे आणि एकदा मिक्सरला फिरवून याचं छान पावडर तयार करून घ्यायचं. आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. इथे सुरुवातीला जे पाण्याचं प्रमाण आपल्याला बॅटर तयार करण्यासाठी वापरायचं आहे ना, ते रवा जेवढा घेतला होता तेवढंच वापरायचं आहे. म्हणजे 2 कप रवा घेतलेला होता, 2 कप पाणी घालूनच आपण बॅटर तयार करणार आहोत. तर मी सुरुवातीला 1 कप पाणी घालून रवा असा मिसळून घेते आहे, जेणेकरून खाली जो रवा असतो ना तो कोरडा राहणार नाही. परत 1 कप पाणी घातलेलं आहे, हे सुद्धा मिसळून घ्यायचं. याचा एक फायदा होतो की बॅटर जेव्हा आपण मिक्सरला वाटतो ना, तेव्हा ते उसळून बाहेर येतं. तर आता ढोकळा बनवण्यासाठी जसं अगदी स्मूथ बॅटर आपण तयार करतो ना, तसंच बॅटर आपल्याला तयार करायचं आहे. तर हे बॅटर मला आता थोडं दाटसर वाटते आहे, यामध्ये आपल्याला अजून पाणी घालण्याची गरज पडणार आहे. तर ज्या कपनी मोजून आपण रवा घेतलेला होता आणि रवा वाटत असताना पाणी घातलेलं होतं, त्याच कपनी मोजून अर्धा कप पाणी मी मिक्सरच्या जारमध्ये घालून या बॅटरमध्ये घातलेलं आहे. तुम्हाला प्रमाण हवं असेल तर 1 कप रव्यासाठी मी 1.25 कप पाण्याचा वापर केलेला आहे आणि 2 कप रव्यासाठी 2.5 कप पाण्याचा वापर केलेला आहे. तुम्ही हे प्रमाण वाटीनी सुद्धा घेऊ शकता. पाण्याचं आणि रव्याचं प्रमाण एकाच वाटीने आणि एकाच कटोरीने मोजून घ्यायचं. आता यामध्ये तुम्हाला हवं असेल तर तुम्ही कढीपत्ता घालू शकता, चिरलेली कोथिंबीर घालू शकता. मी कढीपत्ता घालते आहे. सोबतच तीळ घातलेले आहे, कुटलेली सुकलेली लाल मिरची घातलेली आहे, 1 चमचा मीठ, जिरे घातलेलं आहे आणि फुलण्यासाठी फुलखार घालते आहे किंवा पापडखार सुद्धा म्हटलं जातं. तर हा दिसायला मिठासारखाच दिसतो, पांढरा शुभ्र असतो आणि थोडा असा रखरखीत असतो, म्हणजे दाणेदार असतो, मिठापेक्षा थोडा दाणेदार असतो. तर तुम्हाला मिळत नसेल ना, तर अर्धा चमचा तुम्ही बेकिंग सोडा सुद्धा घालू शकता, जो आपण केक बनवण्यासाठी वापरतो. हे सर्व आपण नीट मिसळून घेतलेलं आहे. आता इथे हे पापड बनवण्यासाठी मी 3 प्लेट असलेलं हे ढोकळा स्टँड वापरणार आहे. यामध्ये 3 प्लेट असल्यामुळे एकाच वेळी 3 पापड बनवून तयार होतात, त्यामुळे कमी वेळामध्ये आपण जास्त पापड एकाच वेळी तयार करू शकतो, ज्यामुळे वेळही वाचतो, त्रासही वाचतो. पण तुमच्याकडे हे स्टँड नसेल ना, तर घरी ज्या प्लेट्स असतात ते वापरून सुद्धा तुम्ही हे पापड अगदी सहजरित्या तयार करू शकता. प्लेटला एकही थेंब तेल लावण्याची अजिबात गरज नाही. इथे आपल्याला एक पूर्वतयारी करून ठेवायची आहे. ही प्लेट मावेल एवढं मोठं पातेलं घ्यायचं आणि पाणी एवढं घ्यायचं जेणेकरून प्लेट घातल्यानंतर पूर्णपणे पाण्यामध्ये बुडाली पाहिजे.
दुसरी पूर्वतयारी म्हणजे एक उभं पातेलं मी घेतलेलं आहे. यामध्ये पाणी घालून उकळायला ठेवते आहे आणि स्टँड मी ठेवून बघितलेलं आहे. झाकण ठेवल्यानंतर वाफ बाहेर जाणार नाही अशा पद्धतीचं भांडं आपल्याला घ्यायचं आहे. तर स्टँड व्यवस्थित बसते आहे. आता आपण झाकण ठेवूया आणि पाणी उकळी येण्याची वाट बघूया, कारण पाणी उकळी आल्याशिवाय आपल्याला पापड बनवायला घ्यायचे नाही आहे. तर पाण्याला छान उकळी आल्यानंतर बॅटर मी प्लेटमध्ये पसरवून घेते आहे. माझी प्लेट मोठी असल्यामुळे मी 1.5 चमचा बॅटर घातलेला आहे, पण प्लेट छोटी असेल ना तर बॅटर कमीच घालायचं आहे. जेवढं जास्त बॅटर तुम्ही घालाल ना तेवढा जाड पापड तयार होईल. जेवढं कमी बॅटर घालाल तेवढा पापड पातळ होतो आणि मस्त काचेसारखा पारदर्शक होतो आणि तळल्यानंतर सुद्धा मस्त खुसखुशीत होतो. जिभेवर ठेवताच विरघळून जातो, एवढा खुसखुशीत बनतो. त्यामुळे शक्य असेल तेवढं कमीच बॅटर घाला आणि जेवढं पातळ तुम्हाला पसरवता येईल ना तेवढं पातळ पसरवून घ्यायचं आहे. पण हे पापड बनवण्यासाठी बॅटर पसरवण्याची जी पद्धती आहे ना, बरेच जणांना वेळखाऊ आणि त्रासदायक वाटते. अशांसाठी मी बॅटर पसरवण्याची एक नवीन पद्धती पुढे व्हिडिओमध्ये सांगणार आहे, जी अगदी सोपी आहे, ज्यामुळे वेळही वाचेल आणि त्रासही वाचेल. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, मी तुम्हाला पुढे ती पद्धती सांगणारच आहे. तोवर आपण हे पापड वाफवून घेऊया. हाय फ्लेमवर फक्त 2 मिनिटांसाठी वाफ काढायची आहे, त्यापेक्षा जास्त वेळ पापड शिजवायचा नाही. आणि पापडची वरील बाजू तुम्ही बघू शकता पूर्णपणे कोरडी झालेली आहे. जसं की मी तुम्हाला सांगितलं, हे पापड मी ढोकळा प्लेट्समध्ये बनवलेले आहे, त्यामुळे सर्वात आधी मी प्लेट्स वेगळ्या काढून घेते आहे आणि नंतर पाण्यामध्ये घालणार आहे. पण तुम्ही घरच्या प्लेटमध्ये बनवलेलं असेल तर लगेच पाण्यामध्ये घालायचं आहे. यामुळे पापडची जी पुढील शिजण्याची प्रोसेस आहे ना ती लगेच थांबते आणि पापड अलगद सुटून येतो. तर पाण्यामध्ये सुद्धा हा पापड जास्त वेळ ठेवायचा नाही आहे. फक्त 2 ते 3 मिनिटांसाठी मी पापड पाण्यामध्ये सोडणार आहे आणि आता लगेच याला सोडून घेऊया. तर एखादी टोकदार सुई किंवा सुरी असेल ना तर त्याच्या टोकाने अशा पद्धतीने याच्या कडा सोडून घ्यायचं आणि बघू शकता तुम्ही अलगद हा पापड सुटून येतो आहे आणि काय मस्त दिसतो आहे. आता एखादं प्लास्टिक तुमच्याकडे असेल तर त्यावर पसरवून घ्या किंवा कॉटनच्या कपड्यावर सुद्धा तुम्ही पसरवून घेऊ शकता. तर इथे एका परातीमध्ये सुद्धा मी पाणी घेतलेलं आहे. पापड लवकरात लवकर व्हावे त्यामुळे मी दुसऱ्या स्टँडमध्ये सुद्धा पापड बनवून घेतलेले होते. हे पापड सुद्धा 2-2 मिनिटांसाठी मी असं पाण्यामध्ये बुडवून घेतलेले आहे. असे पाण्याने ओले करून घ्यायचे, गार झाले की लगेच बाहेर काढून घ्यायचे. फक्त 2 मिनिटांसाठी पापड पाण्यामध्ये ठेवायचं आणि बघू शकता प्रत्येक पापड जो आहे ना तो अलगद सुटून येतो आहे आणि प्लेट्सला काही चिकटलेलं नाही आहे. आणि पापड जे आहेत प्लास्टिकवर किंवा कपड्यावर पसरवण्याआधी पाण्यामध्ये पूर्णपणे बुडवून घ्यायचे आणि नंतर पसरवून घ्यायचे. यामुळे पापड जो आहे प्लेन पसरवला जातो, पापडाला घड्या पडत नाही. आता हा पापड सुद्धा तुम्ही बघू शकता अलगद सुटून आलेला आहे. तेलाच्या एकाही थेंबाचा वापर न करता अगदी परफेक्ट पापड इथे तयार झालेला आहे. प्रमाण अगदी साधे सोपे आहे, बनवण्याची कृती सुद्धा अगदी सोपी करून सांगितलेली आहे. कुणी पहिल्यांदा जरी हे पापड बनवत असतील ना तरी सुद्धा परफेक्ट बनतील आणि एकही पापड अजिबात चिरत नाही की फाटत नाही. अगदी परफेक्ट असे हे पापड तयार होतात. तर सर्व पापड मी या पद्धतीनेच बनवून घेणार आहे.
तुमच्या घरी प्लेट्स असतील तर प्लेट्समध्ये सुद्धा अगदी सोप्या पद्धतीने हे पापड तुम्ही तयार करू शकता. आता तुम्हाला जर जी पसरवण्याची पद्धती मी सुरुवातीला सांगितली ती कटकटीची वाटत असेल तर जसे आपण पळी पापड बनवतो किंवा डोसा बॅटर पसरवतो ना तसंच पसरवून घ्यायचं आणि शिजवून घ्यायचं. हा पापड मी बॅटर चमच्याने पसरवून बनवलेला आहे. तर तशाच पद्धतीने पाण्यामध्ये घालायचा आणि असा सुरीच्या टोकाने किंवा एखाद्या सुईने सुद्धा तुम्ही सोडून घेऊ शकता. बघू शकता अगदी अलगद सुटून आलेला आहे. हा पापड मी थोडा मोठा बनवलेला होता आणि अगदी ट्रान्सपरंट हा पापड तयार झालेला आहे. तर सर्व पापड मी याच पद्धतीने तयार करून घेतलेले आहे. बघू शकता काय मस्त दिसते. तर हे पापड तुम्ही सावलीत सुकवून घेऊ शकता आणि ऊन येत असेल तर जास्त दिवस टिकून राहावे यासाठी 1 ते 2 दिवस कडकडीत उन्हामध्ये छान सुकवून घ्यायचे. आणि ऊन येत नसेल तर फॅनखाली सुकवून घेतले ना तरीही चालतील, पण 7 ते 8 दिवस फॅनखाली सुकवून घ्यायचे. आणि उन्हामध्ये सुकवत असाल तर 2 दिवस जरी ऊन दिली ना तरीही चालणार आहे. पापड इथे तयार झालेले आहे. बघू शकता अगदी काचेसारखे पारदर्शक दिसते आहे. चवीलाही खूप मस्त लागतात. आता मी तुम्हाला पापड तळून दाखवते आहे. तेलात घातल्यानंतर हा पापड जो आहे ना फुलून चौपट होतो. बघा काय मस्त फुललेला आहे. फक्त 2 कप रव्यापासून वर्षभर पुरतील एवढे पापड तुम्ही तयार करू शकता. पापड बनवण्यासाठी लागणारं साहित्य कुणाच्याही घरी सहज उपलब्ध होईल असंच आहे आणि कृती मी तुम्हाला अगदी सोपी करून सांगितलेली आहे. त्यामुळे या उन्हाळ्यामध्ये जर तुम्ही वेगवेगळ्या चवीचे वेगवेगळे पापड बनवणार असाल तर पापडची ही recipe करायला अजिबात विसरू नका. आणि हा पापड तुम्ही बघू शकता तळण्याआधी आणि तळल्यानंतर आकाराने फुलून चौपट झालेला आहे. अगदी खुसखुशीत बनतो, जिभेवर ठेवताच विरघळून जातो आणि चवीलाही खूप मस्त लागतो. recipe जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक शेअर नक्की करा आणि येणाऱ्या वाळवणाच्या पुढील recipe बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेट होईल, तोपर्यंत हा व्हिडिओ बघण्यासाठी तुमचे मनपूर्वक आभार.